सुरुवातीला कार्यक्रमाच्या मुख्य भागाकडे येण्यापूर्वी मी थोरात साहेबांचा, आपले महासंचालक, मार्गदर्शक आणि देशातले एक नामवंत अर्थतज्ञ, त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला ही अशी दुर्मिळ संधी उपलब्ध करून दिली.
देवदत्त सर आणि कोल्हापूर म्हणजे कलानगरी.
चित्रकला गेली 15 वर्षे प्रोफेशनली करते. त्याच्या आधी शिकले चित्रकला, पण 15 वर्ष प्रोफेशनली करते. मग त्याच्यात मी पोएट्सचा अभ्यास केला, रिल्केसारखे पोएट्स आहेत त्यांचा अभ्यास केला. त्याच्यानंतर म्युझिशियन्स, शोपेन म्हणून जो आहे म्युझिशियन, त्याचा अभ्यास. This is my work. ह्याच खडूनी वापरून मी हे काम केले. मी काढलं. माझ्या हातून कधीही पिंक कलर येत नाही, पण मी तो येऊ दिला. या पूर्ण प्रोसेसमध्ये स्वतःला जज करायचं नाही की कुठे कुठला रंग चांगला दिसेल, कुठे काय. तर मला आश्चर्य वाटतंय की पिंक कलर पुन्हा आलेला. पण मला जे ओव्हर the years, आता 5 वर्ष झाली जे मी अनुभवते, जी मी मला सापडती आहे ती तुम्ही तुम्हाला सापडते <laughs> एवढंच त्याच्यातून. एखाद्या घरामध्ये, एखाद्या जंगलात किंवा परदेशात जे ठिकाण तुम्हाला आवडतं, कुठे बघता? सर्वांना हे जाणवतच असेल की आपल्या आजूबाजूला काय आहे, कुठले रंग आहेत किंवा कुठली माणसं आहेत आजूबाजूला. मला हा माणूस हवा आहे, मला तो माणूस हवा आहे शेजारी. हे इमॅजिन करत असताना कुठले विचार वाटलं ती जागा बघा. किंवा तुम्हाला हिस्ट्रीमधली तुमच्या इतिहासात डॉक्युमेंटेशन करणाऱ्यांना घाबरू नका. कोणाला जास्त लिहावंसं वाटलं, काही वेळा तुम्ही डोळे बंद करूनही कलर केला तरीही चालेल, कारण त्याच्यात जी एनर्जी येते आपले बाकीचे सेन्सेस येतात. स्वतःला आपण ओळखतो तो प्रबंध होतो.
तेव्हा तुम्ही स्वतःचा विचार त्याच्यात इंट्रोड्यूस करता आणि नवीन काही त्याच्यातून आहे, त्याच्यातून नवीन काही येते का याचा विचार करता. सो हाच एक्सरसाइज सरांचं खूप.
एक्सरसाइज केली नाही, पण I want to add something.
या, प्लीज.
मेडिटेशनमध्ये जर तुम्ही म्हणाल की मेडिटेशन आम्ही करतो, मेडिटेशनमध्ये सुद्धा असे खूप प्रकार आहेत. म्हणजे एक प्रकारचं ध्यान असं सांगतं की ज्याला जिब्रिश म्हणतात. जिब्रिश म्हणजे लहान मुलं लल्ला वगैरे असं काय वाटेल ते बोलत असतात बघा. आपणही असा एक सराव केला एक 15-20 मिनिटं तर आपल्या मनातले अनेक विचार जे आहेत किंवा जे
बरोबर.
5 मिनिटं डोळे मिटा. त्याचा सराव मी हळूहळू आता घरी करतोय बरेच दिवसाचे. पण ज्या वेळेला आपण डोळे मिटतो त्यावेळेला सगळे वाईट प्रसंग डोळ्यासमोर येतात. म्हणजे ज्यांनी त्रास दिला, ज्यांनी आपले वाईट फायदे घेतले, पहिल्यांदा ते येतंय. तुम्ही कितीही ते बाजूला हटवायचा प्रयत्न केला तरी ते बाजू होत नाही.
हो, पहिल्यांदा तेच
हे सगळं जायला 20 ते 21 दिवसाचा कालावधी जावा लागतो.
लागतो. हो. ते सपनामधील गावा माझ्या मनातला का तेथे असेल रावा. So this is it. तुम्हाला काहीही
ही वाट दूर जाते, ही वाट दूर जाते, स्वप्नामधील गावा. ही वाट दूर जाते, स्वप्नामधील गावा. माझ्या मनातला का तेथे असेल रावा. ही वाट दूर जाते.
हां, सो तुम्हाला पटेल मनापासून.